आज मी बनवणार आहे तांदळाची भाकरी. त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून नवीन पद्धतीने मी तुम्हाला तांदळाची भाकरी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे थोडं गरम करून पाणी घेतलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. एका साईडला असं तवा गरम करत ठेवायचा आणि एका साईडला मी तुम्हाला तांदळाच्या भाकरीचं पीठ कसं मळायचं ते दाखवते. पहिला आपण पीठ घेऊया, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये. कोथिंबीरने कशी चव छान येते आणि टेस्ट पण खूप छान लागते भाकरीला. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं वरून. आणि जे हे गरम पाणी आहे ते असं मिक्स करून पहिले हे घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे गरम पाणी आहे ते असं हातामध्ये थोडं थोडं करून कणिकमध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल पीठ मळण्याचा, पाणी किती क्वांटिटीमध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं टाकत जायचं, जेणेकरून पीठ थोडं पातळ नाही झालं पाहिजे, थोडं घट्टच ठेवायचं पीठ. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं, थोडं सॉफ्ट होईपर्यंत थोडंसं मळूनच घ्यायचं. अशा तऱ्हेने असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा पूर्ण प्रॉपर. बघू शकता कोथिंबीर कशी मस्त छान वाटते वरती. आता पीठ मळून झालंय. आता मी तुम्हाला भाकरी कशी थापवायची ती दाखवते.
असं गोल आकाराचा एक पिठाचा गोल करून घ्यायचा. अशा प्रकारे गोला करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचं अशा प्रकारे आणि वरच्या साईडला थोडं पीठ टाकायचं आणि असं राऊंड करत असा असा थोडासा हलकासा असा शेप द्यायचा भाकरीला. त्याच्यानंतर थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी थापायला चालू करायचं. ह्याच्यावरती तुम्ही अजून थोडीशी कोथिंबीर टाकलीत तरी पण छान वाटेल. पूर्ण ग्रीन ग्रीन अशी भाकरी मस्त दिसेल, बघू शकता. मध्ये मध्ये हाताला थोडंसं पीठ लावून अशा तऱ्हेने अशी भाकरीचा शेप गोल असा आला पाहिजे, छान वाटतो, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भाकरीला आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं वरतून. तवा एकदम प्रॉपर तापला पाहिजे. नंतर दोन मिनिटांनी आपण तिला भाकरीला पलटी मारून घेऊया. आता दोन ते तीन मिनिटानंतर आपण तिला पलटी मारायची आहे भाकरीला. भाकरी अशी दिसली पाहिजे आणि तिला अशी थोडीशी दाबायची हलक्या हाताने आणि कपडा घेऊन अशी दाबायची तिला, जेणेकरून ती फुलते. आणि आपली भाकरी तयार झालेली आहे.